CHANDUR BAZAR तालुक्यातील नजरपूर येथे अमरावती ते नरखेड रेल्वे लाईन मुळे शेतीचा पांदन रस्ता बंद झाल्यामुळे तेथील शेतकरी यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पडीक राहत आहे. एक जुलै दोन हजार एकवीसला नजरपूर ते रिद्धपूर या रेल्वे रोडावरून दोन बैल व एक शेतकरी यांचा पटरीवर मृत्यू झाला होता व याआधी सुद्धा बरेच जनावर यांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. या बाबींचे कित्येकदा निवेदन देऊन सुद्धा यावर कोणतीच कारवाई झाली नाही, म्हणून रेल्वेच्या पटरीवर झोपून सुद्धा आंदोलन करण्यात आले होते व रेल्वे अधिकारी, मंत्री या, या सर्वांनाच निवेदन देण्यात आले. यामध्ये नामदार Bachchu Kadu, advocate Yashomati Thakur, central railway Mumbai, विभागीय रेल्वे नागपूर, जिल्हा कार्यालय अमरावती, जिल्हा पोलीस ग्रामीण अमरावती, तहसीलदार चांदूर बाजार या सर्वांना सुद्धा निवेदन देण्यात आले होते.
चांदूर बाजार तालुक्यातील नजर या रेल्वे पटरीपाशी, नजरपूर या पटरीपाशी आलेलो आहे. येथील काही शेतकऱ्यांनी रेल्वे पटरीवर आंदोलन केले होते आणि त्याबद्दल आपण इथचे जे शेतकरी आहे त्यांच्यापासून आपण संवाद साधूया. सर, हा कशासाठी हे आंदोलन होतं, काय आहे नेमकं याची प्रक्रिया आपण सांगू शकाल?
हां, आमचं असं आहे, नजरपूर, मिर्झापूर, अब्दलपूर, इमामपूर, शिवंगा, शर्यतपूर, शिवंगा, रिद्धपूर ह्या दहा लोकांची शेती रेल्वेच्या अलीकडे आणि पलीकडे दोन ठिकाणी आहे, रेल्वेमुळं विभागल्या गेली. आणि ज्यावेळेस रेल्वे झाली त्यावेळेस रेल्वेनी काय केलं का, आमचा पांधन रस्ता त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं ब्रिज किंवा गेट वगैरे दिलं नाही, म्हणून आमची शेती पडीत राहून राहिली. आम्ही त्याचा नेहमी दोन हजार दहापासून पाठपुरावा करत गेलो, परंतु रेल्वे प्रशासनानं कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर कारवाई केली नाही.
तुम्ही यासाठी, या रेल्वे पटरीसाठी तुम्ही निवेदन दिले होते का?
हां, आम्ही बरेचदा निवेदन दिले, दोन हजार दहामध्ये दिले, दोन हजार सतरामध्ये दिले. वेळोवेळी आम्ही तहसील कार्यालयाला या बाबतीत बच्चू भाऊनी मिटिंगा लावल्यात, त्या मिटिंगला हजर उपस्थित झालो, परंतु त्या आमच्यावाला म्हणजे कागद कोणत्याच प्रकारची दखल घेतल्या नाही गेली. म्हणून आम्ही आता सध्याच्या परिस्थितीत दिनांक वीस आठला रेल्वे पटरीवर शंभर शेतकरी आम्ही झोपू ह्या चार पाचही गावातले, असं निवेदन दिलं होतं.
आज तहसीलदार साहेब आपल्या इथे आले होते, ठाणेदार साहेब आले होते, त्यांनी काय सांगितलं आहे?
आता सध्या यांनी रेल्वेंनी एक अट मांडली होती का, जर तुम्हाला नवीन रस्ता जर लागत असेल तर तो राज्य सरकारने त्याच्यावाला निधी खर्च करावा, कारण आम्हाला ज्यावेळेस हा रेल्वेचा मॅप बनला त्यावेळेस हा रस्ता आमच्या मॅपमध्ये काही आला नाही, त्याच्यामुळं आम्ही याच्यावर पैसे खर्च करू शकत नाही. आज जर पैसे जर राज्य सरकार जर करत असेल खर्च तर आम्ही तुम्हाला तुमच्यावाला रस्ता देऊ, असं रेल्वेने एक पत्र दिलं. आणि तहसीलदार साहेबांनी, ठाणेदार साहेबांनी आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांनीसुद्धा आम्ही तुमच्यावाला प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवून तुमच्याची पूर्तता करू रस्त्याची, याच्यावर आमचं आजचं आंदोलन स्थगित करण्यात आलं.
व दोन सप्टेंबरला नजरपूर येथे धीरज तहसीलदार CHANDUR BAZAR, सुनील किनगे ठाणेदार CHANDUR BAZAR, P S I Dadarao सर्व अधिकाऱ्यांनी पाहणी करून शेतकरी यांना आंदोलन मागे घेऊन लवकरात लवकर रेल्वे पांदन रस्त्यासाठी काहीतरी करू असा दिलासा तहसीलदार यांनी दिला व यावर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी शेतकरी सुभाषराव घोरमाडे, आशिष चोखंडे, शरद घोरमाडे, नरेंद्र उके, जगदीश उके, संजय मेश्राम, सचिन चुरडे, अभिलाष घोरमाडे सर्व शेतकरी उपस्थित होते. सुयोग गोरले, Vidarbha न्यूज, CHANDUR BAZAR.